नाम पावन तीन्ही लोकी मुक्त झाले महापातकी. नाम श्रेष्ठाचे श्रेष्ठ नाम जपे तो वरिष्ठ. नाम जपे नीलकंठ वंदिताती देवश्रेष्ठ. नाम जपे हनुमंत तेने अंगी शक्तिमंत. नाम जपे पुंडलिक उभा वैकुंठ नायक. नाम ध्यानी मनी देखा जपे जनार्दनी एका. नाम संकीर्तन सावधे सोपे जडतील पापे जन्मांतरीची. न लगे सायस जावे वनातरा सुखे येतो घरा नारायण. बेसोनी निवांत करा शुद्ध चित्त आवडी अनंत आडवावा. रामकृष्ण गोविंद मुकुंद मुरारी मंत्र हा उच्चारी वेळोवेळा. याविन काही असता साधन वाहतसे आन विठ्ठलाची. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी शहाणा तो धनी घेतो तेथे. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी शहाणा तो धनी घेतो तेथे.